Contract marriage, a signature of love, भाग 3. मागील भागामध्ये आपण पाहिलं की ईशा आणि रयतचं एका कराराने लग्न झाले आणि ते दोघे आता त्यांच्या घरी आलेत. आज ईशा किचनमध्ये विचार करत होती. तिला काल जे काही झालं ते सर्व तिच्या डोळ्यासमोरून जात होतं. डीलचं नातं फिल्ममध्ये कन्व्हर्ट होतंय, जोयाचे वाक्य ईशाला अस्वस्थ करत होतं. नो नो, ज्यावेळेस आपल्या लग्नाचा विषय निघत होता तेव्हा रयत आपल्याला नकार द्यायचा, म्हणून तर मग आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावं लागलं. ईशाच्या मनात विचार आला. रयत आणि ईशा यांचे घरचे रिलेशन होते. ईशा ही रयतच्या आत्याची मुलगी होती. पण जेव्हा त्यांच्या लग्नाचा विषय निघायचा तेव्हा रयत नको बोलायचा. रयतचा हट्ट इतका पणाला लागला होता, त्याच्या इच्छेविरुद्ध कोणी जायचा विचार पण करत नव्हता. शेवटी गोष्ट एका डीलवर येऊन पोहोचली होती. रयतच्या आजोबासाठी ही डील खूप महत्त्वाची होती. पण आता जोया जे बोलत होती ते काय होतं? नो नो, मला रयतच्या वागण्याकडे दुर्लक्ष करायला हवं. शेवटी तो आपला वापरच करून घेतोय. ईशा तिच्या विचारातून बाहेर आली. समोर चहा खाली उतू जात होता. तिने पटकन गॅस बंद केला. काहीही झालं तरी मला फक्त एक वर्ष हे डीलचं नाटक करावं लागेल. एकदा घरचे प्रॉब्लेम नीट झाले की मग तो त्याच्या मार्गी आणि मी माझ्या. पण सध्या तरी आम्ही नवरा बायको आहोत हे सर्वांना समजायला हवं, खास करून त्या शेजारील शांता आंटींना. नाहीतर उगाच घरी जाऊन चुगल्या करायची. ईशाने आज रयतसाठी पण चहा बनवला होता. रयत, रयत, कुठे गेला हा? ईशा रयतला पूर्ण घरामध्ये शोधत होती. ती त्याला शोधत रयतच्या खोलीत आली. खोली अस्ताव्यस्त पडली होती. तिने खिडकीतील पडदा सरकवला आणि सूर्याची कोवळी किरणं काचेतून आरपार खोलीत पसरली. खोली उजळून निघाली. त्याचवेळी ईशाची नजर रयतवर पडली. तो त्यांच्या घराच्या मागे असलेल्या छोट्याशा गार्डनमध्ये लॅपटॉपवर काम करत बसला होता. चहा. ईशाने त्याच्याजवळ असणाऱ्या टेबलवर चहाचा मग ठेवला. तिच्या तोंडून चहा ऐकून त्याची लॅपटॉपवरची बोटं क्षणभर थांबली. तो ईशाला चहा आणलेला पाहून आश्चर्यचकित झाला, कारण काल तो स्वतः चहासाठी किचनमध्ये गेला होता तरी त्याला चहा भेटला नाही आणि आज गार्डनपर्यंत ईशा त्याच्यासाठी चहा घेऊन आली होती. त्याने वर नजर करून तिच्याकडे पाहिलं, पण त्याचवेळी ईशाने तिची नजर फिरवली. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तिने नजर का फिरवली हे रयतला माहीत नव्हतं. त्याला कालचा चहाचा प्रसंग आठवला. काल त्याला चहा प्यायची इच्छा होत होती, पण त्याला तिच्यामुळे कॉफी प्यावी लागली होती. समोर चहा गरम होता, त्यातून वाफा निघत होत्या. पण चहा ती स्वतः घेऊन आल्यामुळे रयत विचारात पडला होता. त्याने चहाचा मग उचलला आणि तोंडाजवळ पिण्यासाठी घेऊन गेला. तेवढ्यात त्याला काहीतरी सुचलं आणि त्याने चहाचा मग परत खाली ठेवला. काय झालं? ईशा त्याने ठेवलेल्या टेबलावरील चहाच्या मागाकडे पाहत होती.
हा चहा थंड झाला आहे आणि मला अद्रक टाकून चहा प्यायला आवडतो. त्याने पण मुद्दाम चहा पिला नाही. ईशाला जरा रागच आला, पण तिने तो दाखवला नाही. ती परत किचनमध्ये आली. ईशा निघून जाताच रयतच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य वसरलं. हो गॉड, लग्नाचं नाटक करायचं पण खूप अवघड आहे. काय माहिती या बायका रोज रोज नवऱ्याला कसं झेलतात. तिने रागात चहा करायला सुरुवात केली, पण यावेळेस ती चहात साखर घालायला विसरली. तोपर्यंत रयत तिथे तिच्याजवळ पोहोचला होता. हे घ्या चहा. तिने त्याच्या हातात चहा दिला, पण यावेळेस ती त्याच्याजवळ थांबली नाही. आज तिचा कॉलेजचा पहिला दिवस होता, त्यामुळे ती सर्व कामे पूर्ण करण्यासाठी धडपडत होती. त्यात रयतने चहा परत करायला सांगून तिचं काम डबलच वाढवून ठेवलं होतं. ती सारखं घड्याळाकडे पाहत होती. तिच्या वागण्यावरून तिला घाई आहे हे रयतच्या लक्षात येत होतं, पण तो शांत होता. सध्या चहा थंड व्हायच्या अगोदर तो पिऊन टाकणं जास्त फायद्याचं ठरेल हे त्याच्या लक्षात आलं आणि मग त्याने चहाचा एक सिप घेतला. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तसं ईशाचं शिक्षण पुण्यात झालं होतं, पण तिने एक वर्षाचा फॅशन डिप्लोमा करायचा निर्णय घेतला होता. 2 दिवसापूर्वीच तिने ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केली होती. ईशा लहानपणापासून हुशारच होती. तिनं तिचं ग्रॅज्युएशन पुण्याच्या टॉप 10 कॉलेजमध्ये कंप्लीट केलं होतं आणि हा डिप्लोमा ती फक्त एक पॅशन म्हणून करत होती. घरी बसून राहणं तिच्यासाठी इम्पॉसिबल होतं. घाईघाईतच तिने तिचा आणि स्वतःचा टिफिन बनवला. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिच्या मैत्रिणीचा सीमाचा फोन होता. ईशाने फोन उचलला, पण तिचं आणखी आवरायचं राहिलं होतं म्हणून तिने फोन कानाला लावला. हा बोल सीमा. अगं किती वेळ, मी स्टॉपवर वाट पाहत आहे तुझी. सीमा स्टॉपवर ईशाची खूप वेळ वाट पाहत उभी होती, पण ईशा अजून आलीच नव्हती. कालच तिने या विषयावर ईशासोबत डिस्कशन केलं होतं, तरी देखील आज ईशाने कॉलेजला लेट केला होता. त्यामुळे ती जास्त चिडली होती. शिवाय सकाळीपासून तिने तिला 10 मिस कॉल केले होते, पण ईशा कामात असल्यामुळे तिने तिचा एकही फोन घेतला नव्हता. झालं, आले, येतच आहे, फक्त 15 मिनिटं. सॉरी यार सीमा, पुन्हा नाही गं असं होणार. ईशा तिला समजावत होती. ठीक आहे, तू आता जास्त उशीर नको करू हा, आणि आता थांबलेच आहे तर जाऊया सोबतच. सीमाने बोलून फोन कट केला. तिने तिचा टिफिन तिच्या बॅगमध्ये घेतला आणि एक टिफिन रयतसाठी टेबलवर ठेवला. रयत तिथेच होता. तो ईशाला ऑब्झर्व करत होता. ईशा टिफिन बॅग घेऊन निघणार होती. एखादी गोष्ट जमत नसेल तर करूच नाही. ईशाच्या कानावर त्याचा कुचका आवाज आला. हा असं काय बोलतोय? तिने त्याच्याकडे वळून पाहिलं तर रयत चहामध्ये साखर ॲड करत होता. त्याने एक चमचा साखर चहामध्ये ॲड केली आणि चहा पिऊ लागला. हा असं कुचका का बोलतोय आणि साखर ॲड करतोय? ओ नो, त्या अद्रक घालण्याच्या नादात आपण चहामध्ये साखरच टाकली नाही. तिच्या आता गोष्ट लक्षात आली. तिने तिची जीभ हलकीच दाताखाली चावली. तिला आता ओशाळल्यासारखं झालं.
ते मी आज माझ्या, ती अडखळत बोलत होती. It's okay, no problem. त्याने हे टिफिन हातात घेतला. आज त्यालाही ऑफिस जॉईन करायचं होतं. तू कुठे जात आहेस का? I mean, शक्य असेल तर मी तुला ड्रॉप करू शकतो. तो संकोचाने बोलला. हो प्लीज. ती फक्त एवढंच बोलली. ती एवढं पॉश तयार कुठे झाली आहे हे रयतला माहीत करून घ्यायची इच्छा झाली, पण तो गप्पच बसला. काही वेळ झाल्यावर गाडी एका स्टॉपवर थांबली. तू आता जाऊ शकते. त्याच्या आवाजाने ती गाडीतून खाली उतरली. ती वाकून त्याला thanks बोलली. रयतला वाटलं होतं की ती स्वतः कुठे जात आहे ते सांगेल, पण तिने पण त्याला काहीच कळवलं नाही. तिने गाडीचा दरवाजा बंद केला. रयत तिच्याकडे गाडीतूनच पाहत होता. पुढे जाऊन ती एका मुलीशी भेटली. ती सीमा होती. तिचं कॉलेज तेथून फक्त 10 मिनिट अंतरावर होतं. काही वेळ रयतने तिला गाडीतून पाहिलं. तिच्यासोबत एक मुलगी आहे हे पाहून तो बिनधास्त झाला. त्याने त्याची गाडी त्याच्या ऑफिसच्या दिशेने वळवली आणि तेथून निघून गेला. भाग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि हो, कथा आवडत असेल तर प्लीज एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, माझा भाग लहान असतो, मला रोज रोज लिखाण करणं जमत नाही, त्यामुळे प्लीज मला समजून घ्या. तोपर्यंत माझ्या चॅनलवर दुसरी कथा आहे, प्रीत जडली हृदयी या.